नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्समध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. Dagdusheth Ganpati समोर पस्तीस हजार महिलांचं अथर्वशीर्ष पठण, Maha Aarti स्त्री शक्तीचा जागर, Sunetra Pawar यांची उपस्थिती. गणेशोत्सव हा आमचा परिवार, परंपरा आणि संस्कृतीचं जतन करणार, मुरलीधर मोहोळ यांचं वक्तव्य. छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या जलमंदिर पॅलेस येथे देखील काल गणपतीची प्रतिष्ठापना. आणि Deepak Kesarkar यांच्या सावंतवाडी येथील निवासस्थानी देखील गणराय विराजमान. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टतर्फे ऋषी पंचमी निमित्त आयोजित सोहळ्यात तब्बल पस्तीस हजार महिलांनी एकत्र येत अथर्व शीर्ष पठण व Maha Aarti करत गणरायाला नमन केलंय. हा उपक्रम ट्रस्टच्या एकशे तेहतीसाव्या वर्षीच्या गणेशोत्सवात सुवर्णयुग तरुण मंडळाच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला. खासदार Sunetra Pawar यावेळी उपस्थित होत्या. सोहळ्याची सुरुवात शंखनादाने झाली. त्यानंतर ओंकार जप, गणेश गीत व सामूहिक पठणाने वातावरण मंत्रमुग्ध झालं. आरतीने या कार्यक्रमाची सांगता झाली.
अ, सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्रातल्या आणि सबंध भारतातल्या गणेश भक्तांना मनापासून ह्या गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते. आजची ही अतिशय उत्साहपूर्ण सुंदर रम्य पहाट एवढ्या मोठ्या महिलांच्या सं समुदाय अथर्वशीर्ष पठणाने अ, झालेली आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आरती पण झालेली आहे आणि अ, एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला ह्या पवित्र मंत्र म्हणतायत, त्याने वातावरण सगळं दुमदुमून जातंय. अतिशय अवर्णनीय अनुभव आहे आणि मला याचा एक भाग होता आलं, ह्यातच मी माझं भाग्य समजते.
केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या घरी देखील थाटामाटात गणपती बाप्पाचं आगमन झालंय. या प्रसंगी माध्यमांशी बोलताना त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. ज्याची वर्षभर आतुरतेने वाट पाहतो तो आनंदाचे दहा दिवस देणारा सण म्हणजे गणेशोत्सव. ज्या पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात झाली तिथून हा उत्सव आज प्रत्येक घराघरात साजरा होतोय, असं मोहोळ यावेळी म्हणाले. गणेशोत्सव हा आमचा परिवार, परंपरा आणि संस्कृतीचं जतन करणार असे सांगत मोहोळ यांनी सर्व सहकाऱ्यांचे आभार मानले.
ज्या पुण्यामध्ये आज आपण पाहतो की सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात झाली, तोही उत्सव पुढचे दहा दिवस या शहरामध्ये आता देशभरामध्ये भाविक इथे येतात, दर्शनाला येतात. इथल्या मिरवणुकीचं एक वेगळं आकर्षण असतं, त्याच्याबद्दल एक श्रद्धासुद्धा आहे. त्यामुळे एकूणच दहा दिवस हा पुण्यामध्ये आणि एकूणच प्रत्येक घराघरात आता एक बाप्पाच्या आगमनाचं एक वातावरण आहे, ते खूप मंगलदायी आणि आनंददायी असतं. तोच आजचा हा अनुभव आहे.
उदयनराजे भोसले यांच्या जलमंदिर पॅलेस या ठिकाणी देखील श्री गणेशाचं काल मोठ्या उत्साहात आगमन झालंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातील थेट चौदावे वंशज खासदार उदयनराजे भोसले यांचे पुत्र वीर प्रतापराजे भोसले यांच्या हस्ते गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी उदयनराजे यांच्या पत्नी छत्रपती दमयंती राजे भोसले यांनी गणेशाचे पूजन करून उत्साहात गणपतीची प्रतिष्ठापना केली. यावेळी जलमंदिर पॅलेस या ठिकाणी असणारे सर्व घरातील सदस्य उपस्थित होते. Deepak Kesarkar यांनी सपत्नीक विधीपूर्वक पूजन करून गणपती बाप्पाचं काल स्वागत केलंय. विशेष म्हणजे केसरकर कुटुंबियांच्या घरी चालत आलेली ही अनेक वर्षांची अखंड परंपरा असून दरवर्षीप्रमाणे यंदाही भक्तिमय वातावरणात गणेशोत्सवाचा शुभारंभ करण्यात आलाय.
गणरायाला नेहमी गणरायाचं आगमन हे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण असतो, भक्तीचा क्षण असतो आणि ह्या भक्तिरसामध्ये अख्खा महाराष्ट्र रंगून गेलेला असतो. परंतु कोकणाचं एक वैशिष्ट्य असं आहे की कोकणामधली माणसं कुठेही राहत असली, इथले नागरिक कुठेही राहत असले तरी गणेशोत्सवाला ते आपल्या घरी येतात. अनेक वर्षानंतर घरं उघडली जातात किंवा सर्व मंडळी एकत्र येतात आणि सर्व कुटुंबियांच्या उपस्थितीत अतिशय प्रेमाने आणि अतिशय भक्तिभावाने हा सण साजरा केला जातो. ही जी कोकणाची एकी आहे ही अशीच कायम राहून दे, सुखसमृद्धी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येऊन दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि पाऊस आता अति झालेला आहे, त्याच्यामुळे थोडासा पाऊस सुद्धा कमी झाला तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल, नागरिकांना दिलासा मिळेल आणि गणरायाचं दर्शन अतिशय आनंदाने सर्वांना घेता येईल. तर त्या दृष्टीने महाराष्ट्रामधली परिस्थिती सुद्धा आपण बघताय की शांतता नांदण्याची खूप चांगली गरज आहे आणि ती सुद्धा नांदून दे, सुख भरभराट प्रत्येकाच्या घरोघरी येऊन दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
सव्वीस जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात, माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हजबंडचे कपडे टाकतो ट्रंक मध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील सकल मराठा समाज आक्रमक झालाय. मनोज जरांगे यांनी पुकारलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कोल्हापुरातून दिलीप सावंत यांचं शाहिरी पथक मुंबईला रवाना झालंय. शिवशाहूंचे मावळे आम्ही, आता नाही माघार, मुंबईत निघणार मराठ्यांचा मोर्चा, सरकार सांभाळ तुमच्या खुर्च्या, असा इशारा शाहिरी पोवाड्याच्या माध्यमातून देण्यात आलाय.
मला जे आर दाखवून, गाजर दाखवून फसवायचं काम केलं. आज पुन्हा जरांगे पाटलांनी जो खऱ्या अर्थाने लढा आज चालू केला आणि आज निकराची लढाई म्हणून आझाद मैदानावर जरी परवानगी नाकारली, परत परवानगीचं खूळ घातलं त्यांनी वेगळ्या पद्धतीचं, परंतु मराठा हा सगळा महाराष्ट्रभरात आणि कोल्हापुरातनं उठलेला आहे. माझं शाहिरी पथक हे खऱ्या अर्थानं जरांगे पाटलांना आणि मराठीतले सर्व आलेले मराठा बांधवांना बळ देण्यासाठी कोल्हापुरातून निघतोय. कारण आज शाहीर म्हणून कोल्हापूरचा जर थांबला तर ते योग्य ठरणार नाही. राजर्षी शाहू महाराजांची पुण्यभूमी आहे, इथूनच आरक्षणाचा खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्राला जे आरक्षण भेटले ते राजर्षी शाहूंच्यामुळं, आणि इथला शाहीर हा त्याच पद्धतीनं स्वस्त बसणार नाही.
राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनाच्या आठव्या दिवशीही कुठलाही तोडगा निघालेला नाही. यामुळे आरोग्य व्यवस्था पूर्णतः कोलमडली आहे. राज्य सरकारने चौदा मार्च दोन हजार चोवीसला एन आर एच एम कर्मचाऱ्यांच्या नियमित समायोजनाचा निर्णय घेतला होता, परंतु दीड वर्ष उलटूनही त्याची अंमलबजावणी झालेली नाही. यामुळे कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन केलंय. पुण्याच्या कोथरूडमधील धोंडीबा सुतार बस स्थानक हे प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरत आहे. परिसरात जागोजागी थुंकल्याचे प्रकार, स्वच्छतागृहांची दयनीय अवस्था आणि पसरलेली दुर्गंधी यामुळे प्रवासी आणि नागरिक त्रस्त झाले आहेत. दररोज हजारो प्रवासी पी एम पी एल बस सेवेच्या माध्यमातून ये जा करत असतात. मात्र स्वच्छतागृहाची स्थिती अतिशय बिकट असून ते घाणेरडे व अस्वच्छ झाले आहे. याहून गंभीर बाब म्हणजे या ठिकाणी महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहच उपलब्ध नाही. परिणामी महिला प्रवाशांना मोठ्या प्रमाणात गैरसोयीचा सामना करावा लागतोय. या साऱ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी.
नमस्कार, आज आपण कोथरूड भागात आहोत. या ठिकाणी धोंडीराम सुतार बसस्थानक याजवळ आपण पाहायला गेलं तर अक्षरशः या ठिकाणी महिला महिला जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी शौचालयाची सुविधा नाहीये. पाहायला गेलं तर इथे जे पुरुषांची शौचालयाची अवस्था पाहिली तर अत्यंत दयनीय आहे. आपण पाहायला गेलं तर गेल्या आठ दिवसापासून हे आपल्याला दोन शौचालय दिसत आहेत, ते बंद आहेत आणि बंद स्थितीत असताना सुद्धा गेल्या आठ ते दहा दिवस, कमीत कमी आठ ते दहा दिवस झालं की लाईट अशीच चालू आहे. हे नेमकं लाईटचं जे बिल येतं याला जिम्मेदार कोण? हे शौचालयाची अवस्था एकदम बिकट झाली आहे. सर्व परिस्थिती पाहायला गेली तर या ठिकाणी आपण पाहत आहोत, या ठिकाणी चोवीस तास पाणी वाहत आहे. हे गेल्या पंधरा दिवसापासून हेच पाणी वाहत आहे. नेमकं या सर्व परिस्थितीला जिम्मेदार कोण? आज हे जे बसस्थानक आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला प्रवासी येतात. या ठिकाणी कुठेही त्यांना शौचालयाची व्यवस्था नाहीये, काही नाही, खूप अडचण. महिला म्हटलं तिथे स्वच्छता हवी आणि त्यांना स्वच्छतागृह हवंच, पण नेमकं या ठिकाणी कुठे कुठल्याही प्रकारचं त्यांना स्वच्छता म्हणजे स्वच्छतागृह दिला नाही सरकारने. नेमकं काय परिस्थिती आहे, इथले जे स्थानिक आहेत आपण त्यांच्याशी बोलूया. नेमकं काय दादा परिस्थिती आहे? एवढं मोठं तुम्ही बसस्थानक आहे आणि इथं सध्या महिलांना स्वच्छतागृह आहे, नेमकं काय परिस्थिती आहे?
परिस्थिती अशी आहे, आता आम्ही टॅक्स भरतोय, सर्वसामान्य नागरिक टॅक्स भरतायत, लाईट बिल भरतोय आम्ही. हे टॅक्स भरताना सुद्धा हे कामं कोण करणार? महानगरपालिका प्रशासक हे काय करतंय? कारण का इथं सामान्य माणूस जरी आलं तरी आता तुम्ही बघितलं असेल सगळं शेवाळ झालेलं आहे. एखादा वयस्कर माणूस आला, टॉयलेटला गेला, पाय घसरला तर त्याची जिम्मेदारी कोण घेणार? आतमध्ये पाणी नाहीये, दुर्गंध एवढा पसरला, आता आपण कसं उभं राहिलो ते आमचं आम्हालाच माहिती. आणि लाईट इथं चोवीस तास म्हणजे बरेच दिवस झाले लाईट चालू आहे. लाईट चालू आहे तर आमच्या इथं घरी लाईट एक महिना नाही भरलं तर दुसऱ्या दिवशी एम एस सी बी वाले येतात, लगेच लाईट कट करायला येतात. मग हे काय चाललंय? आमच्या जीवावर आम्हीच टॅक्स भरतोय, आम्हीच पैसे भरतोय, मग हे कोण जबाबदार कोण आहे? प्रशासक, महानगरपालिकेने यांनी लक्ष द्यावे त्याच्यावर.
ठीक आहे, पाहिलं आपण की इथले स्थानिक नेते खूप चिडलेले आहेत. एवढं मोठं बसस्थानक आहे, इथे महिलांना स्वच्छतागृह नाहीये. जर येत्या आता जे गणपती येणार आहेत, गणपती बाप्पा येणार आहेत आणि त्या दरम्यान जर यांनी ही स्वच्छता केली नाही, गेल्या दोन आयुक्त बदलले तरी इथल्या ज्या फरशा त्या बदलल्या गेल्या नाहीत असा आरोप यांनी केला आहे. जर यांनी हे काम आठ दिवसात केलं नाही तर तोच कचरा त्यांच्या तोंडा मारला जाईल असे येथील स्थानिक नेते म्हणत आहेत. नेमकं आता येत्या आठ दिवसात काय घडतंय हे पाहण्याजोगं राहील. News Uncut मधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
ऐन गणेशोत्सवात कोल्हापूर शहरावर पाणी संकट आलंय. काळम्मावाडी पंपातील तांत्रिक बिघाडामुळे गेल्या चार ते पाच दिवसापासून कोल्हापूर शहरातील अनेक भागात पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. त्यामुळे महापालिका प्रशासन अलर्ट मोडवर आले. टँकरने पाणी पुरवठा होत आहे. टँकरच्या पाणी पुरवठा नियोजनासाठी सुट्टीच्या दिवशीही महापालिकेचे अधिकारी ड्युटीवर असल्याचं पाहायला मिळालंय. दरम्यान पाणी टंचाईमुळे महापालिकेच्या टँकरसह खाजगी टँकरद्वारे कोल्हापुरात पाणी पुरवठा केला जातोय. जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यात बनावट Tango Punch देशी दारू बनवली जात असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली आहे. यावरून पोलीस पथकाने पारोळा पोलीस स्थानकाच्या हद्दीतील बहादपूर शिवारातील बोरी नदीच्या काठावर सुरू असलेल्या या बनावट दारू तयार करणाऱ्या कारखान्यांवर धाड टाकली आहे. या ठिकाणी टाकलेल्या छाप्यात अंदाजे चाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत लहान मुलीवर झालेल्या अत्याचाराविरोधात भव्य मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. आज पिंपळगाव हरेश्वर येथे तर उद्या पाचोरा येथे हा मोर्चा पार पडतोय. मोठ्या संख्येनं या मूक मोर्चात सहभागी होऊन त्या लहान निष्पाप मुलीला न्याय देण्यासाठी उभे राहूया असं आवाहन भाजपच्या वैशाली सूर्यवंशी यांनी केलंय.
थोड्याच दिवसापूर्वी पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका लहान मुलीवर अत्याचार झाला आणि तो अत्याचार ऐकून संपूर्ण समाजमन अगदी हेलावून गेलेला आहे. तो जो अत्याचार आहे तो एकट्या मुलीचा नाही, तिच्या कुटुंबावर नाही, तर हा सबंध समाजाच्या स्वाभिमानावरचा हा घाला आहे आणि सबंध समाजाच्या अस्मितेवर हा घातलेला आहे. तर या पाचोरा भडगाव मतदारसंघातील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या माता आणि त्यांचे पिता या सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आपण सगळ्यांनी ह्या चिमुकलीवर जो काही अन्याय झाला तिच्या कुटुंबाच्या पाठीशी भक्कमपणे आपण उभं राहण्यासाठी मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.